नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण करतलो मालवणी मसालो. मी नाही करतलो, म्हणजे हांवच करतले. तर आज आम्ही घरच्यासाठी <clears throat> मालवणी मसालो करतलो. तो घरच्या घरीच करतलो, घरगुती मालवणी मसालो करतलो. तर माझे हांवच करता मालवणी मसालो, दरवर्षी करता, यावर्षी पण करता. तर व्हिडिओ बनवत त्याचो मसालो बनवूचो. तर आता पाठीमागे आपली चुलीवरती मिरची भाजता आणि मसालो भाजता. चला तर मग बघूया आपण मसाल्याची बनवायची टेक्निक. चला, वेळ न घालवता बघूया आपण. बघा, पाठीमागे चुलीवर भाजता मालवणी मसालो. तर मिरच्याचा वास येता बघा, व्हिडिओ बनवता. हे मसालो पप्पा पण मावशी येत नाही. मिरची आधी भाजून झाली आहे. डेंजरचं काम असता. मिरची होत्या संकेश्वरी मिरची, आपल्या संकेश्वरी मिरची या, जी आपण मच्छी मच्छी बनवताना मच्छी वापरतो ती मिरचीच मिरची या. बघा, कशी किलो भेटली? 300 रुपये किलो. आणि ही मिरची तिखट हा. बघा, ही तिखट मिरची आहे. तिखट मिरची 280 रुपये. किती किलो आणलो मिरची ही? तिखट मिरची आणि संकेश्वरी मिरची मिळून 500 रुपये. ही बघा.
पहिली किती आणलेली? 3 किलो ना? हा, पहिले 2.5 किलो.
बघा, मिरची भाजतात चुलीवर. <clears throat> घरात केलं भाजलं सगळं वाट लागली असती खोकून खोकून. <clears throat> आणि आपले मसाले आहेत जे मिरची मध्ये टाक, मिरची टाकू. कुठचे मसाले आहेत? धने आहेत, बडीशेप, काळी मिरी, बडीशेप, दगडी फूल, भरपूर काय काय आहेत. तुमका भाजताना तुमका दाखवते मसाले. खोकलो लागता मित्रांनो. फक्त भाजून घेते. कसं असतं आतमध्ये बघ जा.
एवढी घालते अशी कच्ची.
जास्त काळं होतं.
का उद्या भाजू तरी मम्मी आपल्या पद्धतीने भाजता मच्छी मिरची या तोंडात कसं मानलं ना नुसत्या. किती किलो मसाला आणायचा? 5-6 किलो. 5 किलो.
1.5 किलो धने आहे,
टोटल 5 किलो मिरची आहे.
पाव किलो बडीशेप,
5 किलो मिरची आहेत.
सब पाव किलो,
आणि अर्धा किलो होत ना.
पाऊण किलो ना.
5 किलो मिरची आहेत. हे 2 किलो आहेत. तिखट मिरची 2 किलो.
5-6 किलो मिरची आहे.
तिखट
ती अर्धा किलो आहे ना.
ही कुठची मिरची आहे?
ती बेडकी मिरची.
3 मिरची आहेत. सांगू विसरलंय. बेडकी मिरची आहे पण ही बघा. ही तिखट तिखटीसाठी.
तिखट आहे ती.
हा तिखट, हे लय तिखट आहे.
तिखट आहे.
आणि ही किती किलो आणलं?
ही 2 किलो,
ही 2 किलो, ती 3 किलो आणि ही अर्धा किलो.
3 किलो, अर्धा किलो.
ही सेमच आहे.
खोकलं लागतं.
म्हणजे सुकवा वाटतं चांगली दुसरी लागली.
सुकली नाही मम्मी, आता भाजून परत सुकवतले. पप्पा याची डेट काढून घेतलेलं. डेट खरं डेट टाक, डेट फेकून दिलं. डेट काढलेलं मिरची. हे बघा दाखवतो, डेट नाही ती का. मसाला कधी कुटणार? उद्या. उद्या कुटतला मसालो.
4 वाजता येईल. 4:30ला बोलणार.
4:30ला घेतो मसालो.
त्यापेक्षा 7 किलो मसाला फुकट गेला. 7 किलो काय
आग लागली तेव्हा जेव्हा मसाला बनवलं आणलं त्या दिवशी दुसऱ्या दिवशी आग लागली.
भाजलं त्या दिवशी दुसऱ्या दिवशी आग लागली ना.
त्यामुळे 7 किलो मसाला आमच्या फुकट गेलो. तेल पण लागतं.
मसाला त्याची धूळ झाली ना.
मसाला ना सगळ्यात मसाला झाला. याच्यात परत तिखट मिरची, 3 प्रकारच्या मिरची आहेत त्या टाकल्या.
आणि 25.
दुसरे सांगू.
तिखट मिरची टाकतोय, भाजता तिखट मिरची, तिखट व्हायला पाहिजे मसाला म्हणून भाजता. त्यानंतर लास्टला हे आपले मसाले भाजतलो. तर भाजता मग नावं सांगतो एक एक काय काय लागतं त्या मालवणी मसाल्यात. मसाले, खडे मसाले, अख्खे मसाले झाले.
मिरची धने.
ह्या लास्टला आहे ग, चाळून हे करू काय म्हणजे आता हे दगड बिगड बारीक फुला किती फुलले.
हा.
बघा
आता कशाला लागते धने?
हे धने आहेत आपले,
तू हा हिरवा टप घे.
धने भाजतलो आता.
सगळ्यांची फुला किती पडली, भरपूर झाली फुला, शेंगे येतील भरपूर, शेंगे खूप येते लय मोठ्या पावसात तोडू आपण
हा.
वर्षी पावसात तोडू हो
हा.
गावाची ना काढू
सगळं त्यांतरी या कोपऱ्यात गावाला
अरे नाही गावाना ती बाकीचे काढले
बघा धने, आता धने किती, अर्धा किलो आहेत ना?
हा काढून नका पूर्ण काढून ठीक नाही.
पाऊण किलो हे, पाव किलो आणि अर्धा किलो, पाऊण किलो.
1 किलो आणि पाव किलो,
हा, पाऊण किलो.
नाही अर्धा आणि पाव,
पाऊण किलो, अर्धा आणि पाव, सहा
पाऊण किलो, पाव किलो, अर्धा
पाव म्हणजे किल्यात पाव किलो कमी.
पाऊण किलो,
किलो आणि पाव किलो, पाऊण किलो, पावना किलो.
पाऊण किलो म्हणजे अर्धा किलो आणि पाव किलो म्हणजे 1 किलोला पाव किलो कमी.
1 किलोला पाव किलो कमी.
आणि मसाला टाक, धने धने,
पण झालं पावसात पण झालं नाही मस्त.
काळी मिरी टाकतो,
हो, माहित आहे.
काळी मिरी सगळी टाक ना. हे बघा हे असे मसाले सगळे मिक्स करतलो. धने टाकलं आता,
तर दगडी फुल,
हे धने आणि काय मिरी
धने, बडीशेप,
नाही नाही हे टाक आता, काय टाक मिरी ना, मिरी टाकलं, काळी मिरी.
मिरी, काय
आता हे दगडी फुल आहे ना, दगडी फुल, दगडी फुल आहे बघा.
हे दगडी मसाला वेलची.
हे मसाला मोठी वेलची,
हा.
मोठी वेलची हा,
हे
लवंग, हे लवंग हा मिक्स करतो आणि टाकू त्यात मसाले.
लवंग,
आग विझली काय?
आता काय अजून काय?
ओके, असे मिक्स करतात मसाले सगळे. भाजी हे काय चक्री फुल,
चकली
हे काय हो वेलची आहे, मोठी वेलची, मसाला वेलची.
वेलची, मसाला वेलची मोठी.
हे काय
हे फुल,
दगडी फुल नाही, दगडी फुल ते याचं होतं ना,
हे
हे ना जायफळ, जायफळ म्हणजे
जायफळ, जायफळ नाही, दालचिनी.
दालचिनी. जायफळ तर खाली आहे ना तिथे, जायफळ आहे ना ते दाखव.
हा, हे जायफळ
हे जायफळ आहे बघा, सुपारीसारखं असतं. ते टाकलंच नाही,
भात फोडायला
फोडायला पाहिजे. भाजलं मसाला बरोबर भाजला पाहिजे ना, तरच मसाला चांगला लागतो ना. <clears throat> कुठं फोडणार?
खसखस,
खसखस आहे बघा,
हे साई जिरं.
शाही जिरं हे बघा. <clears throat> हे पण लागतं, सब कुछ लागतंय, भरपूर काय काय लागतंय मित्रांनो मसाला बनवूक. म्हणून मालवणी मसाला एवढा महाग भेटता, 700-800 रुपये किलो. हा
त्याच्याशिवाय जेवणाला चव येत नाही मालवणी जेवण.
फोडलं
नाही, फोडणीनंतर फोडूया ना,
लागेल.
असं जरा जरा मसाला.
पाणी येतो आमच्याकडे.
गरम हे देव दगड आहे तो बघ फोडायचा.
कुठे?
चल तू गोळ पप्पा नो ओ पप्पा
असं हे असं हे.
फोड चल का टाकी आहे
मला ना आता दगड जा जरा जायफळ फोडतोय.
दगड द्या पप्पा.
ऐकलास काय?
काम करतोय काय
गोल दगड द्या, गोल दगड आपला गावावरनं आणला दगड तो गावावरनं.
काय
हे जायफळ फोडायला बाकी काय तुमका सांगणार नाही.
बघा आम्ही गावावरून दगड पण आणलाय. <clears throat> आता गेलो ना गुढीपाडव्याला तेव्हा ते औषध कुठं आहे, औषध जुळायला किंवा असं काय करायचं असेल तर.
दुधात पिशवी काय भरोसा अजून
जायफळ फोडलेला आहे, सुपारीसारखं आहे बघा मित्रांनो, म्हणजे तिखट असतं ना, मग वास बघा मस्त आला, तिखट वास आलाय.
वास जायफळ चांगलं असतं पचनाला, गॅस होत नाही.
सगळं टाकते
उतरूया खाली आणि सगळं मिक्स करूया.
मी बघा. तऱ्हेने आपले सगळे मसाले भाजून झालेले आहेत, मसाले आणि मिरच्या. आता हे सगळं मिक्स करणार ना, मसाले आणि मिरची.
हे हे उद्या करणार मिक्स सगळं चक्कीवर देताना.
आता ना
आता
उद्या मिक्स करणार म्हणजे.
नाही. ते दे पिशवी घालून.
हे चुरा उरलेला आहे, तुटलेल्या मिरच्या, ते आपण भाजून टाकणार का मसाल्यात?
हा ते साफ करू काय कसं आहे ना, बी बी आहे ना त्याच्यात,
ते तुटलेल्या मिरच्या साफ करणार, भाजणार, कचरा बिचरा का बघणार उद्या भाजते.
तो गरम आहे ना.
<coughs> तर सगळे मसाले मिक्स केलेले आहेत इकडे. त्याच्यात सगळे मसाले म्हटले इथे मिक्स केलेले आहेत. मिरची मिक्स करणार उद्या. हे सगळं मिक्स कधी करणार मिरची मसाले उद्या.
हा, उद्या
म्हणजे आता नाही करताना.
चक्कीवर नेत, चक्कीवर
हे बघा, चक्कीवर मसाला कुठं त्या मशनीवर चक्कीवर नेताना ऑल मिक्स गावठी चून मसाला मिरची भाजू.
चूल केलो आम्ही मसाले करू. चूल
काय आला?
टोपत ठेवा.
मिरच्या सगळ्या <clears throat> बांधलेल्या आहेत, पण उद्या परत सुकत घालणार.
छान.
उद्या बघा मसाले
वर्षाची बेगनी बाबा, वर्षभर बघायला नको.
वर्षभर बघायला नको. पाणी गेला आमचा, पाणी भरतोय.
मसाला संपलो, पाव किलो आणा.
उद्या मित्रांनो आपले मसालो आणि मिरची भरून झालेले आहेत. तर आपण भेटूया उद्या. उद्या बघा व्हिडिओ काढू गावता काय मसाला उडवतो दुकानात जाऊन. चला आता भेटूया आपण उद्या. तर मित्रांनो काल आपण मिरची भाजलो आणि मसाला भाजलो. तर आज मसाला कुठूच होतो, तर पप्पा पुढे गेले आहेत, तर मी झोपलेलो आहे. तर आता उठल्या जाऊया, बघूया व्हिडिओ काढू गावता काय दुकानावरती. चला आता जाऊया मार्केटला. मित्रांनो आपला मसाला कडून झालेला आहे, आपण घरी जाऊया. मग घरी सांगतो किती किलो झाला आहे, कसं झालं आहे ते. व्हिडिओ काढायला भेटला नाही आम्हाला, घरी जाऊन सांगतो. त्यानंतर घराकडे येईल आहे. तर बघा आपलं 6 किलो झाला आपण मसाला, 6.5 किलो मसालो तयार झाला आपलं.
6.5.
हे बघा बाहेर काढ मालवणी मसालो. हे बघा अनु, हे अनु, हे बघा मालवणी मसालो रेडी झालो हा. आता जेवणात टाकून बघतो कशी चव आणि कसं काय तो तुका सांगतो. चला, हे वरचं लास्टला उरतं ते बिया बिया, हे बघा लास्टले बिया बी उरतात ना ते हे टाकतो कशा कशात तरी. चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.